कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीत बेकायदा बांधकामांचा प्रश्न गाजत आहे. या प्रकरणी आयुक्तांना उच्च न्यायालयात हजर राहण्यास सांगितले होते. त्या पश्चात बेकायदा बांधकामे उभी राहिल्यास त्याची जबाबदारी सहाय्यक आयुक्त आणि बीट निरीक्षकांवर असेल, त्यासाठी त्यांना जबाबदार धरले जाईल, अशी माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी आज 6 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास दिली आहे. आयुक्त जाखड यांनी सांगितले की महापालिका हद्दीत बेकायदा बांधकामे उभी राहिली नाही पाहिजेत असे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यानुसार बेकायदा बांधकामे उभी राहू नयेत यासाठी सहाय्यक आयुक्त आणि बीट निरीक्षकांवर जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे.
बेकायदा बांधकाम अनधिकृत जे झालेले आहेत कल्याणमध्ये, त्यासाठी हायकोर्टाने निर्देशित केल्याप्रमाणे आम्ही नवीन बांधकाम जे आहे त्याच्यावर आळा घालण्यासाठी सर्व जे सहाय्यक आयुक्त आहे त्यांना प्राधिकृत केलेलं आहे. त्यासोबतच कन्सर्न बीट निरीक्षक यांनी पण त्यांच्या एरियामध्ये कुठेही नवीन बांधकाम होता कामा नये याच्यासाठी विशेष लक्ष घालण्याची गरज आहे. सोबतच ज्या ठिकाणी असं दुर्लक्ष केलं गेलं तिकडे कारवाई करण्याचे निर्देशित केलेले आहे. सोबत जे रहिवाश मुक्त अनधिकृत बांधकाम झालेले आहेत त्यांच्यावर तातडीने कारवाई करण्यासाठी संयुक्त आयुक्तांनी निर्देशित केलं आहे आणि वेळोवेळी आम्ही त्याचा आढावा घेतो आहे. काही ठिकाणी जे निगडीत प्रकरणमध्ये न्यायालयाने स्वतंत्रपणे आदेशित केलेला आहे की तिथे डेमोलिशन करायचं आहे, त्या ठिकाणी पण आपण नियोजन करून ते डिमोलिशनची कारवाई करतो आहे. व्हेरियस डिपार्टमेंटसोबत आपण यासाठी कॉर्डिनेशन मीटिंग घेतली आणि त्यांचं पण सहकार्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली. I hope next coming काळामध्ये आपण हायकोर्टाच्या निर्देशाप्रमाणे कारवाई करू.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.